नमस्कार मित्रो हो मित्रो हो दुष्काळी अनुदान ही आता अखेर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर मित्रो, ही दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण अपडेट चला या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. पण त्याआधी मित्रो हो, चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन अपडेट व नवनवीन माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रो, पाहूयात कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये दुष्काळी अनुदान जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. मित्रो, राज्य शासनामार्फत चाळीस तालुक्यांमध्ये मध्यम व गंभीर स्वरूपाचा दुष्काळ जाहीर करण्यात आलेला आहे आणि या चाळीस तालुक्यातील नुकसानग्रस्त भागातील शेतकऱ्यांना नुकसान भरपाई म्हणून प्रति हेक्टर आठ हजार पाचशे रुपये ही दिली जाणार आहे. मित्रो, यासाठी या चाळीस तालुक्यांमधील जवळपास बावीस लाख नव्वद हजार शेतकऱ्यांसाठी शासनाने जानेवारी दोन हजार चोवीस मध्ये शासन निर्णय निर्गमित करून चोवीसशे कोटी रुपये निधी देखील मंजूर केलेला आहे. आणि मित्रो, हाच निधी दुष्काळग्रस्त भागातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना खरीप पिकाची ई पीक पाहणी केलेल्या जिरायत क्षेत्रातील पात्र शेतकऱ्यांना प्रति हेक्टर आठ हजार पाचशे रुपये दुष्काळ नुकसान भरपाई ही शेतकऱ्यांना मित्रो आता वितरित केली जात आहे. पण मित्रो, ज्या शेतकऱ्यांनी kyc पूर्ण केलेली आहे अशा शेतकऱ्यांना ही नुकसान भरपाई वितरित केली जात आहे. मित्रो, या चाळीस तालुक्यातील जे पात्र शेतकरी आहेत या पात्र शेतकऱ्यांचे याद्या देखील बनल्या जात आहेत आणि ज्या शेतकऱ्यांच्या याद्या बनल्यानंतर ज्या शेतकऱ्यांनी kyc पूर्ण केलेली आहे अशा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे दुष्काळी अनुदान जमा केलं जात आहे. मित्रो, आपला जर दुष्काळी तालुका म्हणून जाहीर झालेला असेल तर आपलं देखील दुष्काळी अनुदान लवकरच आपल्या खात्यामध्ये जमा होईल. यासाठी आपली यादी आलेली आहे का हे आपण आपल्या तलाठ्यांशी संपर्क करून विचारू शकता. आपली यादी जर आलेली असेल तर आपली kyc नक्की पूर्ण करून घ्या, म्हणजे आपल्या खात्यामध्ये लवकरच दुष्काळी अनुदान जमा होईल. मित्रो, आपलं जर दुष्काळी अनुदान जमा झालेलं असेल तर आपला तालुका कोणता आहे, आपल्याला प्रति हेक्टरी आठ हजार पाचशे रुपये याप्रमाणे दुष्काळी अनुदान जमा झालेला आहे का कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. तर मित्रो, अशा प्रकारे शासनातर्फे ज्या चाळीस तालुक्यांमध्ये दुष्काळ जाहीर करण्यात आलेला आहे अशा चाळीस तालुक्यातील शेतकऱ्यांना नुकसान भरपाई म्हणून प्रति हेक्टर आठ हजार रुपये दुष्काळी अनुदान वितरित केलं जात आहे. ज्या शेतकऱ्यांनी kyc पूर्ण केलेली आहे अशा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे अनुदानाचं वितरण मित्र हो कालपासून सुरू झालेलं आहे. तर मित्रो, ही होती शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची अशी अपडेट. ही अपडेट ही माहिती आपल्या इतर मित्रांना जास्तीत जास्त व्हॉट्सअपवरती पाठवायला विसरू नका. चला भेटूयात पुढील नवीन अपडेटसह नवीन माहितीसह. धन्यवाद.